नमस्कार मंडळी, कोकणातील नवदुर्गा पर्वाच्या पाचव्या भागामध्ये आज आपण अजून एक निसर्गरम्य अशा गावाला भेट देतोय. ते आहे कुडाळ तालुक्यातील सोनवडेपार हे गाव. कुडाळपासून साधारण नऊ किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनवडेपार गावातील हे श्री सिद्ध अंबाभवानी मातेचं मंदिर. मंदिराचं बांधकाम जरी अलीकडच्या काळातील असलं तरी मंदिरात विराजित भवानी मातेची मूर्ती ही जवळजवळ पाच ते सहा शतकं जुनी आहे. मुळाशी माता अंबाभवानीचं पवित्र स्थान असलेला दोनशे वर्षाहून अधिक काळ वादळवारे, मुसळधार पाऊस यांना न जुमानता दिमाखाने आपलं भव्यत्व दिव्यत्व सिद्ध करणारा पिंपळवृक्ष अखेर एकोणीसशे बासष्ट साली जमीनदोस्त झाला. पिंपळवृक्ष पडला तरी त्याच्या मुळाशी होणारी रोजची दिवावात आणि गोंधळ सोनवडेकर ग्रामस्थांनी चालूच ठेवला. मनोमन देवीची पूजा करणाऱ्या ग्रामस्थांच्या मनात एक खंत मात्र अजूनही होती, काही झाले तरी आपल्या देवीचं एक मंदिर असावं. त्यामुळे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सोनवड्यातील सर्व धुरीबंधूंनी ठरवलं की एक लहानसं का होईना आपल्या भवानी मातेचं मंदिर बांधावं. त्यानुसारच सर्व सोनवडेकर ग्रामस्थ मंदिर बांधणीच्या तयारीला लागले. वर्गणी गोळा करणे, त्याचप्रमाणे इतर बांधणीच्या साहित्याची जमवाजमव करणे यासाठी सर्वांनी कंबर कसली. परंतु जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष या कार्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आल्या. गाभाऱ्याची भिंत वारंवार बांधून सुद्धा पुन्हा पुन्हा कोसळू लागली. मूर्तीसाठी आणलेल्या पाषाणाला सुद्धा तडे जाऊ लागले. हे असे का घडते आहे याचा शोध घेत असतानाच केतकीचा मळा अलिबाग येथील श्री नंदकुमार पाटील यांच्याशी ग्रामस्थांचा परिचय झाला. त्यांना झालेल्या साक्षात्कारानुसार सोन्याची मूर्ती केली तरी घडणार नाही, कारण कुलस्वामिनी इथेच परिसरात कुठेतरी दडलेली आहे. तीच मूर्ती या मंदिरामध्ये प्रतिष्ठापित करावी लागेल तरच मंदिराचं बांधकाम पूर्ण होईल असं त्यांनी सांगितलं. त्यानुसार मंदिर परिसरात खोदकाम केलं असता एका फणसाच्या झाडाखाली सिंहावर आरूढ असलेली पितळेची भवानी मातेची मूर्ती सापडली आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये याच मूर्तीची प्रतिष्ठापना नवीन मंदिरामध्ये करण्यात आली. ठाण्याचे परमपूज्य बाबासाहेब देशमुख यांच्या पुढाकाराने मंदिराचं बांधकाम वेळेत पूर्ण झालं.
वरती बांधलं ते नंतर बांधलं.
नं- नाही, नंतर बांध- बांधत होते ते मंदिर. बांधत असताना ते मधला गाभारा आहे ना, तो गाभाऱ्याला भिंत टिकत नव्हती, म्हणून त्यांनी चौकशी केली कशामुळे टिकत नाही.
हा हा
तिथे मूर्तीची गरज आहे म्हणून सांगितली.
हा हा हा
ते मूर्ती घ- घडवायला हा दगड अं, पाषाण दगड, हा तो दगडाची मूर्ती बनवायला जात होती ना, ती- तिचा तडा जायला लागला.
हा मागे दिसतो तो. हा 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 हा
तडा जायला लागून मग पुन्हा चौकशी केली कशामुळे जातो ते, त्यांनी सांगितलं काय अं, चौकशीमध्ये त्यांना भेटलं काय ते ह्या झाडाखाली तुमच्या तिथे एक मूर्ती देवी दडलेली आहे म्हणून.
हा हा म्हणून हे अ,
हा, मग इथे मग खोदकाम काम काम करून गणपतीची मूर्ती आणि भवानीची मूर्ती भेटली. दोन मूर्ती भेटल्या.
नंतर मंदिर बांधलं.
नंतर मंदिर बांधलं. ही मूर्ती गाव भेटल्यावर व्यवस्थित सगळं झालं त्यांचं.
आणि त्यांचे कार्यक्रम आता प- पण गोंधळ असतात, तीन गोंधळ काय
हा, त्रिवार्षिक गोंधळ असतो यांच्या. तीन गोंधळ असतात, तीन वाडीचे, तळेकरवाडी, भरडवाडी आणि फौजदारवाडी.
हा गोंधळ होतात ते. आणि गावगावची लोक इथे नाही म्हटलं तरी या ज- जिल्ह्यातली, तालुक्यातली, महाप्रसादातली बोलवायची गरज नाही आहे.
हो, महाप्रसादासाठी येतात तालुक्यात.
ही देवीची ख्याती तशी आहे, ती लोक इथे येऊन अं, तिचा महाप्रसाद वगैरे घेतात.
असं म्हणतात ही मूर्ती शिवकालीन असून त्यावेळच्या परकीय आक्रमणाच्या वेळी कुठेतरी धावपळीत ही मूर्ती पडली असावी आणि जमिनीखाली गाडली गेली असावी. असे असून सुद्धा आजही या मूर्तीचे तेज जरा देखील कमी झालेले नाही. मूर्तीकडे पाहताच एक प्रकारची वेगळीच ऊर्जा मनामध्ये निर्माण होते. तुम्हाला सुद्धा याची प्रत्यक्ष अनुभूती घ्यायची असेल तर सोनवडेपार येथील भवानी माता मंदिराला नक्की भेट द्या.